कशासाठी तुम्हाला नाती बदलायची आहेत? आई वडील आई वडील आहे. आपल्या नवऱ्याची आई ही आपली सासूच आहे.
सासू आणि सुनेचा बॉन्ड इनिशियल फेजमध्ये, कारण तुमची दरवेळेस सिरियल सुरू होते, दरवेळेस तुमचा एक इनिशियल फेज असतो लग्नाचा, लग्न मुलाचं लग्न झाल्यानंतरचा. तुम्ही सांगा की एक कसं इनिशियली सासवांनी सुद्धा बिहेव करायला हवं किंवा रादर त्यांनी त्यांच्या सुनेसोबत वागायला हवं, जेणेकरून मग पुढे सोपं होईल सगळं.
मी खरं सांगू का, आता माझा ह्याच्यात काही अनुभव नाही, प्रत्यक्ष मला सासू नाही किंवा मी कोणाची सून नाही, पण मला असं नेहमी वाटतं की खूप पूर्वी असं असायचं बघ की आई सांगून पाठवायची मुलीला की आई समज ग तिला, आणि मग सासूचं पण म्हणणं असायचं की माझ्या मुलीसारखीच आहेस.
हम्म. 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 हम्म.
कशाला, आई आहे मला.
हम्म.
So please be a great सासू टू दिस सून.
हम्म. हम्म.
आणि तुला हिला आई म्हणायची गरजच नाही, कारण घरी एक आई आहे ना, ही तुझ्या नवऱ्याची आई आहे, तो मान तिला करेक्ट दे.
बरोबर. हम्म. करेक्ट आहे. हम्म.
आपण ज्याच्यावर प्रेम करून या घरात आलोय किंवा ज्याच्याशी लग्न करून घरात आलोय त्याच्यासाठी ती महत्वाची बाई आहे.
हम्म. बरोबर.
सो तिला किती स्पेशल फील करवता येईल तेवढं तू कर.
हम्म.
सेम गोष्ट त्या घरातल्या आईने विचार करायला पाहिजे की आपला मुलगा अख्खं आयुष्य जिच्याबरोबर काढणार आहे ती त्याच्यासाठी किती स्पेशल आहे, तर तिला कसं वागवूया की आपण नसू तेव्हा ती आपल्या मुलाला एखाद्या राजासारखं ट्रीट करेल.
हम्म. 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 करेक्ट.
मुझे लगता है की कुठल्याही मुलीने आणि आईने एकमेकींची आई मुलगी बनण्याची गरज नाहीये, ते आपापल्या घरी असतंच.
हम्म. हम्म.
आपण जे नातं घेऊन येतो ना त्या नात्यात खरेपणा आणूया.
हम्म. करेक्ट.
सासूनी ग्रेट सासू बनण्याचा प्रयत्न करूया, सुनेने ग्रेट सून बनण्याचा प्रयत्न करूया.
हम्म.
आपल्याला आपल्या नवऱ्याची आई ही आपली सासूच आहे, तिला तिचा तो मान देऊया. आणि सासूबाईंनी लक्षात ठेवावं, आपली लेक कुठेतरी दुसरीकडे आहे सून म्हणून, ही आपली सून आहे, तिला ब्युटिफुली सुनेसारखं वागवूया, तिला तिचा मान देऊया.
खरंय.
मला वाटतं ही जर क्लॅरिटी आली ना तर अर्धे प्रश्न तिथेच सुटतील असं मला वाटतं.
हम्म. खरंय. आणि यात कर्मा पण तेवढाच मॅटर करतो. तुम्ही आत्ता जसे वागाल फ्युचरमध्ये तुमच्यासोबत पण.
हा, पण मला असं वाटतं की आत्ताच्या जनरेशनमध्ये आपण हे कर आता करत पण नाही मुली. मला असं वाटतं की कशासाठी तुम्हाला नाती बदलायची आहेत.
हम्म. हम्म.
जसं मला खूप आवडतं, एकदा ऋषी कपूर म्हणाला होता की आपण नेहमी म्हणतो ना की आपण आपल्या मुलांचे मित्रच व्हायला पाहिजे, तर त्याचं असं म्हणणं होतं की कशाला मित्र बनवायची चॉईस तुमच्याकडे आहे.
हम्म. हम्म. करेक्ट आहे.
I want to be a good parent.
हम्म.
आई वडिलांनी आई वडिलांसारखं वागावं, जिथे धाक दाखवायचंय, जिथे पाठीशी उभं राहायचंय, प्रॉब्लेम मध्ये सपोर्ट करायचंय, ते सगळे आई वडील करतातच आहे.
बरोबर. हम्म. करेक्ट.
त्याच्यासाठी हा टॅगची गरज नाहीये की मैं तुम्हारा दोस्त हूं, कारण दोस्त अपने होते ही है.
हम्म. बरोबर.
आई वडील आई वडील आहे आणि आपण सुद्धा त्यांना आई वडिलांचाच मान द्यायला पाहिजे.
हम्म.
आपण वडील आहेत मग त्यांच्याबरोबर बसून दारू पिऊया किंवा सिगरेट पिऊया, काय कशाची गरज नाहीये. वडिलांनाही माहिती आहे आपला मुलगा मुलगी काय करतात, मुलांनाही माहिती आहे की आपण हे करतोय, आपल्या आई वडिलांना माहिती आहे, पण म्हणून त्यांच्याबरोबर बसून करण्याची गरज आहे का?
करेक्ट.
I don't think so.
हम्म.
म्हणजे त्याच्यात काही रॉंग नाही.
बरोबर.
आपण एखाद्या फंक्शनमध्ये असतो किंवा काय ते करतोच, पण मला असं वाटतं की ही जी एक बारीक मर्यादा आहे ना, which is very beautiful I feel, की मला छान वाटतं जर कोणीतरी त्याचा पप्पा आला म्हणून पटकन छुपा ग्लास छुपाया.
हम्म. Correct आहे.
<laughs> बाबाला माहिती आहे की मेरा बेटा पी रहा है, लेकिन उसने उतना उतना छुपाना is the beauty of that, you know, की आणि आणि it is it is ते खूप सुंदर आहे असं मला वाटतं की सगळ्यांना सगळं माहिती आहे, लेकिन सब मी ते तुमची तुमचा मान ठेवते, तुम्ही माझा मान ठेवा.
हा. खरंय. आणि ते नात्याला दिलेला मान असतो तो. हम्म. हम्म.
I think it is beautiful.
Radio City, Radio City, Radio City.
Radio City, रग रग में दौड़े सिटी.